हा.
विठ्ठल मंडलिक आहेत का?
हो, बोला ना.
मी सत्यभामा सौंदरमल बोलते.
हा, बोला ना.
कुठं असता हो तुम्ही?
हॅलो.
कुठं असता हो म्हणलं?
काय म्हणल्या?
तुम्ही कुठं असतात?
हॅलो.
हॅलो.
हा, बोला ना.
कुठं असतात म्हणलं तुम्ही?
मी इकडे जालन्याला.
जालन्याला. मी बीडला असते.
हो, बोला ना मॅडम.
बीडला कधी आलात तुम्ही?
काय म्हणल्या?
बीडला कधी आलतात का?
आलतो एक वेळेस मागं. लय खूप दिवस झाले त्याला, 5-6 महिने.
5-6 महिने झाले. मला कधी भेटलात का?
नाही नाही.
मला बघितलंय का प्रत्यक्षात?
नाही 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 नाही. फक्त Facebookवरच.
Facebookवरच मला बघतात. मग मी मोकार आहे हे तुम्हाला कसं दिसलं?
ते तुमच्या बोलण्यातून, दुसरं काय.
माझ्या बोलण्यातून तुम्हाला दिसलं?
हम्म.
आणि म्हणून तुम्ही मला मोकार म्हणतात?
फक्त बोलण्यातून, दुसरं काही नाही मॅडम.
नाही नाही, मग तुम्ही मला मोकार म्हणण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिलाय?
फक्त बोलण्यामुळे झालं ते.
बोलण्यामुळे झालं. तुम्हाला कोणी अधिकार दिलाय माझ्या पोस्टवर अशा कमेंट करायला? तुम्हाला माझ्यातला मोकारपणा काय दिसलाय?
सॉरी मॅडम, इथून पुढे नाही करणार बस.
इथून पुढे दिसणार नाही. ऐका, तुम्ही जालन्यातल्यात, मराठवाड्यातल्यात, मी घरात घुसून मारायसारखी बाबू. अशा पद्धतीच्या कमेंट येऊन माझ्या वॉलवर करायच्या नाहीत. काय?
चालतं मॅडम, चालतं चालतं मॅडम, चालतं.
चालतंय मॅडम. लाजा वाटायला पाहिजेत, हरामखोर आहे हो. हा, लाजा वाटल्या पाहिजे रे. तुम्ही कुणाच्या जीवावर उड्या मारतात तर तुम्ही? हा, मी मोकार दिसले का तुला? वैर भाड्या रगत तुझ्या तोंडात असा. हा, तुला काय वाटायला लागलं ना आता मॅडम म्हणतोस का? वैर भाड.